मी आज काँग्रेस पक्षाच्या विधानसभेच्या सदस्यत्वाचा आज राजीनामा अध्यक्षांना भेटून दिलेला आहे. यापुढची राजकीय दिशा मी एक दोन दिवसामध्ये निर्णय घेईल. अद्याप मी ठरवलं नाही, मला काय अवधी लागेल. मला अन्य पर्याय पाहिले पाहिजेत असं मला वाटलं आणि म्हणून मी काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिलेला आहे.
पक्षाचा राजीनामा दिलाय, काय भूमिका आहे?
असं आहे, मी काँग्रेस पक्षाचा विधानसभा मी आज काँग्रेस पक्षाच्या विधानसभेच्या सदस्यत्वाचा आज राजीनामा अध्यक्षांना भेटून दिलेला आहे. आणि त्यानंतर मी काँग्रेस वर्किंग कमिटी, काँग्रेसच्या प्राथमिक सदस्यत्व याचा मी राजीनामा आणि विधिमंडळ काँग्रेस पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा आज मी दिलेला आहे. आणि मी काँग्रेसमध्ये होतो तोपर्यंत मी प्रामाणिकपणे पक्षाचं काम केलेलं आहे. मला कुठलाही तक्रार कोणाबद्दलही करायची नाही आणि मी कोणाबद्दल व्यक्तिगत माझ्या मनात कुठल्याही प्रकारची वेगळी भावना नाही. की प्रामाणिक जोपर्यंत काँग्रेसमध्ये होतो तोपर्यंत प्रामाणिकपणे पक्षाचे मी काम केलेलं आहे. यापुढची राजकीय दिशा मी एक दोन दिवसामध्ये निर्णय घेईल. अद्याप मी ठरवलं नाही, मला काय अवधी लागेल. दोन दिवसामधून दोन दिवसामध्ये मी माझी राजकीय भूमिका पुढची काय असेल याबद्दल निवेदन निश्चित करेन.
तुमच्याबरोबर काय आमदार आहेत का?
हिंदी में एक बार बोल दीजिए.
तुमच्याबरोबर काय आमदार आहेत का?
राज्यसभा तुम्ही भाजपकडनं निवडणूक लढवणार आहात अशी जोरदार चर्चा सुरू आहे.
आहे ना?
माझ्याकडे
भाजपकडून तुम्ही राज्यसभा निवडणूक लढवणार आहात.
आता भाजपची कार्यप्रणाली मला अद्याप माहीत नाही. भाजपमध्ये जाण्याचा अद्यापही मी कुठलाही निर्णय अद्याप घेतलेला नाही.
समोर
आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दोन दिवसामध्ये मी राजकीय भूमिका माझी स्पष्ट करेन.
सर, तुमच्याबरोबर काही आमदार आहेत का? सर, सर
प्रत्येक गोष्टीला काही कारण असलंच पाहिजे, प्रत्येक गोष्टीला कारण असलंच पाहिजे असं काही नाही. मी अनेक वर्षापासून, पहिल्यापासून आज म्हणजे माझ्या जन्मापासून ते आजपर्यंत मी काँग्रेसचं काम केलेलं आहे. मला वाटतं की आता मला अन्य पर्याय पाहिले पाहिजेत असं मला वाटलं आणि म्हणून मी काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिलेला आहे. त्याच्या पलीकडे
तुमच्याबरोबर किती आमदार आहेत सर?
त्या पक्षाने मुख्यमंत्रीपद दिलं चव्हाण साहेब, चव्हाण साहेब, चव्हाण साहेब, चव्हाण साहेब, ज्या पक्षाने तुम्हाला
आमदार आमदार किती आहेत सर? तुमच्या
एक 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 एक
मुख्यमंत्रीपद दिलं त्या पक्षावर तुम्ही नाराज का?
सर
चव्हाण साहेब, ज्या पक्षाने तुम्हाला मुख्यमंत्रीपदी बसवलं,
सर
one one at time,
sir
Chavan Saheb, Chavan Saheb, चव्हाण साहेब, ज्या पक्षाने तुम्हाला राज्याच्या सर्वोच्च पदावर बसवलं त्या पक्षावर तुम्ही नाराज का आहे?
one one at time. तू बोल. एक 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 बात करो.
नाही
नाही
चव्हाण साहेब, चव्हाण साहेब, त्या पक्षाने तुम्हाला राज्याच्या सर्वोच्च पदी मुख्यमंत्री पदावर बसवलेलं आहे, त्या पक्षावर तुम्ही नाराज का?
कोण? लय वर गेला पकडू.
खाली करा ना बूम यार.
मला कुठलीही
एबीपी खाली करा ना बूम, एबीपी.
मला कुठलीही पक्षांतर्गत गोष्टीची जाहीर वाच्यता करायची नाही, कोणाची उणी धुणी मला काढायची नाही, ती माझी स्वभावाचा भाग नाही.
हो, आता किती खाली आहे?
मी सांगितलं, मी अनेक वर्ष काम केलेलं आहे आणि मला वाटलं की काही आता वेगळ्या पर्यायाचा विचार केला पाहिजे, एवढीच माझी भूमिका आहे.
चव्हाण साहेब राजीनामा चव्हाण साहेब चव्हाण साहेब राजीनामा देण्यापूर्वी हायकमांडशी राजीनामा राजीनामा देण्यापूर्वी हायकमांडशी बोलणं झालं होतं का?
तुम्ही राजीनामा अरे, कुठे बूम चाललाय?
राजीनामा देण्यापूर्वी हायकमांडशी काही
आप ऐसे बात करोगे, आप ऐसे देखिए, मैंने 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 आज
चव्हाण साहेब चव्हाण साहेब राजीनामा देण्यापूर्वी हायकमांडशी काही बोलणं झालं होतं का?
अरे यारे बाबा.
मैंने आज कांग्रेस पार्टी के असेंबली के मेंबरशिप से मेरी लेजिस्लेचर, अब मैं कांग्रेस पार्टी से चुनकर आया हूं एज ए एम एल ए, वो सदस्यत्व का एम एल ए के मैंने आज इस्तीफा स्पीकर के पास स्पीकर के पास मिलके सौंप दिया है. उसके बाद में मैंने आज कांग्रेस वर्किंग कमेटी, कांग्रेस की प्राइमरी मेंबरशिप और आ, सी हमारी जो लेजिस्लेचर पार्टी है उसका भी इस्तीफा मैंने आज पार्टी को सुपुर्द किया है. इसलिए मैंने आज पूरी तरीके से कांग्रेस पार्टी से मेरा जो भी इन्वॉल्वमेंट था वो कोई मजबूरी
क्यों मजबूर होना पड़ा?
सर, काँग्रेसमध्ये वरिष्ठ नेत्यांना मान सन्मान मिळत नाही का?
कोई मैं मैंने मैंने अभी मैंने अभी तक कोई भी पार्टी में शामिल होने का फैसला नहीं लिया है. मेरे सामने अभी दो दिन बाकी है. दो दिन के बाद मैं हमारी जो राजनीतिक भूमिका है वो स्पष्ट करूंगा.
कहा जा रहा है पंद्रह को आप शामिल होंगे बीजेपी में।
सर, काँग्रेसमध्ये मान सन्मान मिळत नाही का वरिष्ठ नेत्यांना?
सर सर तुम्हाला सर
तो हर चीज की हर चीज की कोई वजह बताई नहीं जाती है और मैं कभी भी पार्टी के इंटरनल मैटर्स को चौराहे पे रखने वाला आदमी नहीं हूँ. जब तक था पार्टी का ईमानदारी से कल तक कल तक मैं प्रदेश कांग्रेस की मीटिंग में हाजिर था और मैं कल शाम से मैंने मेरे अपने आप को
सर सर तुम्हाला राज्यसभा राज्यसभा उमेदवारी संदर्भात काही भूमिका आहे का? राज्यसभा काही कमिट केली का राज्यसभेचे तिकीट?
मेरी
अरे, काय दागडा बूम वर खाली करतोय मनोज?
विधायकों की संख्या आपके साथ कितनी है सर?
मैंने कोई भी विधायक से बात नहीं की है. Let me be very clear, I have not talked to a single M L A of the Congress party. मेरा ये इंटेंशन नहीं है और मैंने कोई भी कांग्रेस के विधायक से बात नहीं की.
अरे मनोज वायर, अरे मनोज वायर,
पण सर, तुमच्या समर्थकांना तुम्ही काय सांगू इच्छिता? समर्थकांना काही सांगू इच्छिता का?
नहीं नहीं, इसका कोई कोरिलेशन नहीं है. प्राइम मिनिस्टर ने जो भी बातें कही है ठीक है, एज अ प्राइम मिनिस्टर उनको जो भी कहना
मनोज वायर, मनोज.
हात घे ना तुझा तिकडे, तुझा हात येतोय मधी.
उन्होंने कह दिया है. इसका और मेरे रेजिग्नेशन का कोई सब इसमें
सर, बारह नेताओं में नाराजगी बताई जा रही है, बारह नेताओं में नाराजगी बताई जा रही है कि वो भी छोड़ सकते हैं।
क्या कौन
ये कहा जा रहा है सर कि दस से बारह विधायक सर, दस दस से
वो क्या है कॉमन
नहीं नहीं I have no complaints.
बारह विधायक आपके साथ
I have no complaints about everybody. It is not fair on my part to complain publicly about. There are some
Manoj Manoj वायरवर तू जोर देतो यार.
सर दस से बारह विधायक आपके साथ।
मैंने ऐसी कोई भी मेरी मांग रख, कहीं भी रखी नहीं है. कोई भी पार्टी के साथ मैंने ऐसे कोई डिस्कशन नहीं किया है और मैंने अभी कोई भी पॉलिटिकल पार्टी से मैंने
चव्हाण साहेब, भाऊराव चव्हाण सहकारी साखर भाऊराव चव्हाण
बूम खाली घे ना, लोटस letsup खाली घे ना बूम.
तू लोटस, तू लोटस,
नाही सर, राज्यसभेचं काही कॅन्डिडेट केलंय का तुम्हाला?
मी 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 अद्यापही कुठल्याही पर्यायाविषयी चर्चाच केली नाही किंवा असं कुठे माझं मत व्यक्त केलं.
मनोज, तू मनोज.
आजच मला राजीनामा देऊन जेमतेम तीन तास पण झाले नसतील. I will take my own time to take a decision. मैंने अब तक कोई भी फैसला मैंने लिया नहीं.
राज्यसभेच्या संदर्भात काय भूमिका आहे?
महाराष्ट्र के दौरान कहा जा रहा है कि आप ऑफिशियली बीजेपी ज्वाइन
कृष्णा भाऊ.
पंद्रह तारीख को आप बीजेपी ज्वाइन करेंगे, क्या कहेंगे?
अरे भाई, हलवतात.
मुझे इसके बारे में कोई जानकारी नहीं.